नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव
Nisha and Mummy Recipe.
तर आम्हीच म्हटलं आता थोडंसं मम्मीला बोलायला लावू जरा, मम्मी थकलेली दिसते. कालच्या व्हिडिओला इतका प्रतिसाद आहे, सगळे म्हणजे एवढं मम्मीचं कौतुक करताय, मम्मी तुम्ही थंडीमध्ये जाऊ नका, मम्मी तुझे ते करते ना काय म्हणतात शेकोटी, त्याच्यामध्ये तू प्लास्टिक नको टाकत जाऊ.
नाही प्लास्टिक टाकत, मला माहिती आहे कॅन्सर होतो त्यांनी, मी प्लास्टिक नाही टाकत.
हा हा, थोडंसं ते हानिकारक आहे, कारण की मम्मीचं एन्जिओप्लास्टिक झालंय म्हणे. तर बरेचसे असे इतक्या कमेंट आहे, तुम्हाला काय गरज आहे, एवढी थंडी आहे, परत रात्रीची झोप खूप महत्वाची असते, तुम्ही आराम करा मावशी. सगळ्या खूप काळजी घेतली, खूप खूप म्हणजे इतकं छान वाटलं ना सगळ्यांचं ऐकून. पण तुम्हाला माहिती आहे मम्मी जाते, थंडी पाऊस उन्हाळा असो काही असो मम्मी नाही ऐकत. तरी मम्मीला म्हटलं तू उद्या आता मस्त अशी सुट्टी घे आणि एक दिवस जरा आराम कर. तर मम्मी म्हटली मला फायनली मी एक दिवस आराम करणार आहे, आता बघू तो आराम कधी होणार आहे. तर आज झणझणीत असं मम्मी सध्या थंडीचा दिवस म्हणजे थंडीचे आता हे सीझन चालू आहे आपला, तर छान असं कुरकुरीत काय बनवणार आहे तू?
तुरच्या दाण्यांपासून बनवलेले भजे, कुरकुरीत भजे. तुरीच्या ज्या ओल्या शेंगा असतात त्याच्यातनं ते दाणे निघतात. बघा मी तुरच्या दाण्यांची आमटी बनवून दाखवली होती, त्याचीच मी कचोरी पण बनवते आणि त्याचीच मी आता भजे पण बनवणार आहे. तर मी फक्त थोडंसं साहित्य दाखवील, कारण माझी तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे मी काल दवाखान्यातून आलेली आहे. आवाजावरून माझा तुम्हाला समजत असेल का माझी तब्येत कशी आहे. तर मी थोडंसं दाखवील, बाकीचं निशा करेल. मी निशाला सांगितलेलं आहे का असं असं कर, मी साईडला बसेल आणि निशा सांगेल माझ्याकडून जास्त होत नाही, माझा कमरेचा प्रॉब्लेम झालाय थोडा.
आपण मम्मीला मस्त टेस्ट देऊया भज्यांची, मीच करेल आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल ते मम्मी सांगेल.
हो हो. तर बघा अशा शेंगा असतात या तुरीच्या, आणि आपण ज्यावेळेस सोलतो ना त्यावेळेस हे असे दाणे यातनं निघतात. हे दाणे मी इथं ठेवलेले आहेत.
हे थंडीमध्ये येतं ना मम्मी?
हो, या दिवसातच येतात ना या शेंगा.
मम्मी उकडून पण किती छान लागतं ते पण सांग.
उकडून पण छानतात, उकडून पण आम्ही खाणार आहोत. मी आणलेले आहे जास्त, 1 किलो मी आणलेले आहे आणि अर्धा किलोचे मी हे भजे बनवणार आहे. हे सोलायला फार वेळ लागतो, ते ताळीच्या राहतात, खिडकीच्या राहतात, ते चांगलं स्वच्छ बघून आणि स्वच्छ करून ठेवावं लागतं. त्याच्यात एक पण नाही असं मी खूप स्वच्छ करून मग ठेवलेले. बाई तुरचे दाणे आहेत, हे त्याच्यासाठी लागणार अर्धा वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा रवा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला त्यासाठी लागणारा हा ठेसा आहे. ठेसा निशाने तयार करून घेतला.
अद्रक लसूण आणि मिरची,
अद्रक लसूण आणि हिरव्या मिरच्या, लवंगी मिरच्या खूप वास येतोय. आणि ही कोथिंबीर आहे आणि हे जे धने आहे हे आपल्याला आधा आबडधोबड ना ठेचायचे खलबत्त्यामध्ये, ते टाकायचे. नंतर मग हा कांदा ते पीठ मळतो आपण भज्यांचं, त्यावेळेस हा कांदा टाकायचा आहे. मग करता थोडासा हिंग टाकायचा आहे आणि ओवा टाकायचा आहे थोडासा, आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं.
हिंग, ओवा.
तर पहिल्यांदा हे आपल्याला मिक्सरमध्ये आबडधोबड 1-2 गरका बंद करून चालू बंद करून आपल्याला हे दळायचे. तर हे सगळं निशा करणार आहे, मी फक्त बसणार आहे. आज मला खूप घाम येतोय, गोळ्या वगैरे खाल्लेल्या आहे मी, त्याच्यामुळं थोडे आराम करते आणि निशाला सांगते कसं कसं करायचं ते सगळं करते. आता खूप ऍक्टिव्ह झाली होती.
<laughs> तर हा कटोरा घेतलेला आहे मी छोटासा इथे. तर याच्यात मी आता सगळे हे काढून घेते. आपण दळून घेतले बघा, मी तुम्हाला दाखवते कसं दळलंय. मम्मी सांगितलं थोडंसं आपल्या जाडसर थोडंसं आबडधोबड दळून घ्यायचंय आपल्याला पाण्याचा.
खूप छान लागतं हे भजी याची, इतकी सुंदर लागतं ना.
मम्मी इकडे बसलेली आहे. आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे.
हो.
आता मम्मीलाच मी गरम गरम करणार आहे, जर हवे असेल तर मग परत करता येईल.
तर बघा आपलं निशाणी अद्रकचं आपण धोबडा असं दळलेलं आहे मिक्सरमध्ये. आता त्यात आपल्याला डाळीचं पीठ टाकायचं आहे. तर हे थोडं जास्त पीठ आहे डाळीचं, तर मी यातलं अर्धच टाकते, म्हणजे ते आपल्याला चव पण द्यायला लागतं, चांगलं वाटलं पाहिजे, आपल्याला वाटलं पाहिजे का आपण ते तुरीच्या दाण्याचे आपण. आणि यात थोडासा मी रवा टाकते, रवा पण थोडासा कमी करते. आता आपल्याला यातनं ठेचा टाकायचा आहे.
ठेचा टाकायचा आहे. मी हे ना कुटून घेतलं होतं, मिरची, अद्रक आणि लसूण.
हां,
मिरच्या 2 घेतल्या होत्या मी साधारण.
आपल्याला आता हे थोडीशी ना आपल्याला धने कुटलेले मी, हे धने आपल्याला धने टाकायचे, थोडंसं जिरं टाकायचं आहे,
थोडंसं जिरं टाकलं,
ओवा टाकायचा थोडा. ओवा असा रगडला ना तर त्याचे जे हे असतं ना कवच वगैरे घाण वगैरे निघून जाते. आता आपल्याला ना यात कांदा कापलेला आहे, आता कांदा टाकायचा.
कांदा
कांद्याने खूप टेस्ट लागते त्याला. आणि नंतर मग कोथिंबीर टाकायची, थोडं हिंग टाकायचं आपल्याला. हिंग नाही असं पोटामध्ये गॅस वगैरे होत नाही.
थोडंसं टाक.
आपल्याला सोडा वगैरे नाही टाकायचा आहे. आणि चवीनुसार मीठ टाकते. माझा आवाज खूप बदललेला आहे, थोडी तब्येत माझी खूप खराब आहे. थोडी हळद टाकते.
हळद पण टाकायची आपल्याला.
हो, तर थोडं सुक्कं आहे, पाण्याचा आधी आपण वापर नाही केलेला, तर थोडंसं मामूली आपल्याला पाणी टाकायचं यात, जेणेकरून सगळं मिक्स केलं झालं पाहिजे आणि फेटता पण आलं पाहिजे. जरा थोडं फेटलं ना जास्त तर कुरकुरीत होतात ते.
त्याला पाणी पण सुटतं ना मम्मी, कमीच टाकायचं.
हो, याच्या कचोऱ्या पण खूप छान होतात.
मम्मी याची कचोरी पण खूप छान करते.
हो, कचोरी तर मला इतकी आवडायची, ह्या मुलांना लहानपणी खूप करायची. मी याची डाळ घरीच बनवायची. गावावरनं भरणपूरवरून आमच्या वाळलेल्या तुरी घेऊन यायची, 30-30 40-40 किलो ट्रेनने घेऊन यायची. मग त्या घरी आणायची, त्यांना फुगवायच्या, त्या टेरेसवर वाळवायच्या, मग जात्यावर डाळ करायची. खूप खूप मी केलं, कारण डाळ खूप महाग राहायची आणि घरची डाळ कसं आपण किती पण टाकू शकतो.
तर मम्मी छान असं मिक्स केलेलं आहे.
सुगंध फार सुंदर येतोय याचा.
जे आता मम्मी छान फेटून घेतलं त्याच्यात आपल्याला गरम तेल टाकायचंय.
ते टाक. गरम तेल टाकलं याचे मऊ मऊ होत आहे ते एकदम मस्तपैकी आणि कुरकुरीत लागतात ते.
म्हणजे त्याने कुरकुरीत होता म्हणून मी थोडंसं गरम तेल टाकलं त्याच्यात. सोड्याचा वापर करायचा का मम्मी? नाही ना?
नाही नाही, सोडा बिडा वगैरे टाकायचं नसतो यात. तर निशाला मी फेटायला लावते आणि मग ती करेल. मी आता बसते, मला थोडे पाय दुखतात ते माझे. तू कर आता. ह्या बाजारात मी दोन ठिकाणी आणले होते अर्धा अर्धा किलो शेंगा. अर्धा किलो भज्यांसाठी आणले होते ना, अर्धा किलो ना म्हटलं आपण उकडून खाऊ. हे ना कुकरमध्ये धुवून आणि कुकरमध्ये मीठ टाकून वगैरे उकडून छान लागतात खायला. तुम्ही दरवर्षी वेगवेगळं जे बी बाजारामध्ये आपल्या गावाकडचं जे येतं ते मी दरवर्षी काही ना काही काही ना काही आपली टेस्टिंग करूनच घ्यायची, खायचंच आपण. कारण आपल्याला गावाकडे मिळायचं, इथं मिळत नाही. इथं कसं सीझनवारच मिळतं गावाकडे, इथं बाराही महिने सगळं काही मिळतं. पण मी सीझन जसं जसं येतो तसं तसेच प्रमाणेच मी आणते आणि खाते. तर बघा आता ह्या शेंगा मी चांगल्या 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 जाड जाड घेते, जेणेकरून आपल्याला खायला ना प्रॉब्लेम नाही येणार.
किती ताज्या ताज्या आहे बघा. तर आपण भजे तर याचे करतोच आहे मस्त कुरकुरीत. तर मम्मी याचे आता उकडायला कसे टाकते तेही बघून घ्या त्या निमित्ताने.
आणि मीठ टाकून खूप छान लागतं या. आमची लहानपणी अशी शर्यत लागायची बहीण भावाची.
हे
आम्ही सगळे बसायचो, तिघं भाऊ आम्ही दोघी बहिणी, 5 जण आहेत आम्ही. तर आम्ही असं बसायचो, शेतातून शेंगा आणल्या का आई चुलीवर उकडायची पातेल्यामध्ये, खूप मोठं पातेलं राहायचं, चुलीवर उकडायचे. सगळ्यांना असे ढीग लावून द्यायचे, असे असे ढीग लावायचे प्रत्येकाचे 5-5 जणांचे. कोण लवकर खातं कोण लवकर खात नाही, अशी शर्यत लागायची आमची पूर्वी.
<laughs> कसं ना
ते दिवस फार कसं तरी आठवतात मला, आता वाईट वाटतं मला ते दिवसांचं.
बहीण भावांचं कसं असतं ना, आता किती छान असतं.
जग फार कसं तरी झालंय. दादा थोडे दिवस राहिलेले आपले, आनंदात घालवायचे.
हे बघा मम्मीने ना स्वच्छ धुवून घेतल्या.
ह्या धुतले मी आणि एक ग्लास पाणी टाकलं मी त्यात.
हे मीठ आहे आता.
जास्त पाणी टाकलं तर वरती ही येतं, उतू येतं ते. आणि यात मस्तपैकी भरपूर मीठ टाकायचं, म्हणजे जेणेकरून त्या याला लागतं ते.
मम्मीला ना चव पण नाही तोंडाला, थोडस जरा चव पण येईल नाही का.
आता झाकण लावायचं.
आणि याच्या आता 4-5 शिट्ट्या घ्यायच्या मस्त. आता इकडे शेंगा पण आता इकडे मी भजे करायला घेते.
हो,
बघा आपलं तेल मस्त असं छान गरम झालेलं आहे. कढईमध्ये मी ठेवले. कोणी चमचनी पण भजी टाकतात, तर मी आता हाताने टाकते. मस्त असे भजे गरम गरम तयार करते थंडीचे. आणि मम्मीला आपण खाऊ घालूया आता मस्त. एकदम नॉर्मल असा पाण्याचा वापर केलाय मम्मीनी, जास्त नाही. आपल्या मिरच्या पण मस्त अशा तळून घ्यायच्या आहे. मस्त तुरीच्या दाण्याचे आज भजे अप्रतिम लागतात ते.
तिकडे मी तुरीच्या शेंगा पण ठेवलेल्या आहेत. साधारण त्याच्या 5 ते 6 अशा शिट्ट्या घ्यायच्या आहेत. थोडं होऊ देऊ आपण खाली, मध्ये कच्चे नको राहायला. थोडा नॉर्मल बारीक गॅस करते. आपण मिरच्या पण आहे बघा मस्त तळून घेतले मी. मिरच्याही तळून झालाय. भजी पण मस्त असे खमंग असे चटकदार दिसत आहे. काढून घे त्याला, जास्त लालसर नको व्हायला.
मंदी आले का आरामच करायचं त्याची म्हणा.
छान आपले तुरीच्या दाण्याचे छान असे मस्त कुरकुरीत भजे तयार झालेले आहे. मी इकडे मिरच्या पण तळलेल्या आहे आणि इकडे सॉस ठेवलेला आहे. मम्मीला जे वाटेल मम्मी त्याच्यासोबत खाईल, पण मम्मीला मिरच्या आवडतात तळलेल्या, तर आता मी मम्मीला देते.
चल निशा बघू.
मम्मी वाट बघत होती, म्हटलं चल मम्मी आता तू गरम गरम मस्त खा.
हो टेबल घे ना,
मम्मी टेस्ट घे, मस्त मिरची खा.
एकदम मस्त आहे,
कशी झाली मम्मी? झणझणीत मस्त.
तिखट पण नाही जास्त,
तर मस्त असा आज भज्यांचा बेत होता तुरीच्या दाण्यांच्या. आणि आता ना हे तुरीचे दाणे आपल्याला थंडीमध्येच मिळतात, तर जेवढ्याही त्याच्यामध्ये ज्याही गोष्टी होऊ शकतात आपण मस्त करायलाच पाहिजे, कारण की थंडीमध्येच येतात ह्या शेंगा. आता त्या उकडलेल्या आहेत त्या पण मम्मीला मी देणार, त्याच्या मी साधारण 6 शिट्ट्या घेतलेल्या आहे. तर आता मम्मी मस्त ताव मारते आधी भज्यांवर. मम्मा कसे झाले?
एकदम छान.
<laughs> तर आता मम्मीला आपण छान
थोडीच खाते, तेलकट आहे ना, थोडीच खाते,
खायला लावू आता छान. मी शेंगा आणल्या कुकरमधून काढून, आता मम्मी शेंगांवर ताव मारते. मम्मीने एवढे भजे नाही खाल्ले, 4-5च खाल्ले, कारण की ते हां तेलकट आहे.
तेलकट.
तर मम्मी, मम्मी कशा आहे ग शेंगा? गरम गरम हा ना. थोडंसं मम्मीला ना ताप होता ना, त्याच्यामुळे घाम आला. मम्मीने टॅबलेट वगैरे घेतल्या होत्या, मम्मीला घाम आला. आत्ता उठली मम्मी, कारण की सकाळपासून झोपली होती. आता वाजले दुपारची वेळ आहे 1 वाजेची. पण मग मम्मीला आहे ना मी पोहे वगैरे करून दिले होते. पण मग आता मम्मी म्हणे मला जरा तोंडाला चव येईल. मग म्हटलं चला आपण मस्त छाण्याचे भजेच करूया. आणि मम्मी म्हणे मग तोंडाला चव येईल अशा आपण शेंगा पण मी थोडं उकडू. मग आता मम्मी मस्त छान खाते. मम्मी मस्त झालं आता छान.
हा हो बघा, मी काल दवाखान्यात गेले, एवढ्या गोळ्या मी आणल्या.
एवढ्या गोळ्या 5000 रुपयाच्या गोळ्या आहे माझ्या,
काल मग मम्मीच्या <laughs> एवढ्या बघा गोळ्या लागतात मम्मीला,
एक महिन्याच्या गोळ्या आहेत त्या. बरं
साधारण 5000 रुपयाच्या, म्हणजे मम्मीला लागतातच त्या. तर हे एवढं राहतं मम्मीचा. तर तुम्हाला वाटत असेल मम्मी का बरं काम करते, हे असं काही ना काही छोटे मोठे मम्मीला ह्या गोष्टी लागत असतात. आणि तुम्हाला माहिती आहे मम्मीचं एन्जिओप्लास्टिक झालेलं आहे, म्हणून थोडंसं मग हे गोळ्यांचं बीपी, शुगर, मम्मीला थायरॉइड पण आहे, त्याच्यामुळे ही टॅबलेट आहे, म्हणजे सगळंच नाही का.
रक्त पातळ राहण्याच्या गोळ्या आहेत त्या.
तर मग तर छान अशी आपली आज रेसिपी झालेली आहे तुरीच्या दाण्यांचे भजे, मस्त असे शेंगा, आणि खूप छान.
आणि काही काही बोल हो, आणि उकडलेल्या शेंगा.
आता मम्मीने ना प्लेट भरून मस्त खाल्ले, कारण की मम्मीला ह्या खूप आवडतात. म्हणजे आम्ही दोघी पण जेव्हा बसतो ना, आम्ही पटपट पटपट खातो, म्हणजे इतक्या खायला टेस्टी लागतात त्या, आणि खूप छान झालेल्या आहे. अप्रतिम आजची रेसिपी पण झाली, तर नक्की ट्राय करा आणि ह्या शेंगा आवर्जून खा तुम्ही.
ते काही काही म्हणतात का पैशाला दोन बाजू असतात, नाण्याला दोन बाजू असतात.
नाण्याला
तर माझ्या नाण्याला दोन्ही बाजू माझ्या खोट्या निघल्या. माझं नाणंच खोटं निघलं तर त्याला पर्यायच नाही ना. मी पुढचं काहीच बोलू शकत नाही. मन लय दुखतं, अंतःकरण खूप दुखतं, पण नाही बोलू शकत. मी बाहेर कामाला जाते, त्याच्यात माझं मन सगळं हे विचलित होऊन जातं, रमून जातं.
रमून जात.
आणि मी घरी आले का थकून जाते, आणि थकून गेल्यानंतर मी झोपून जाते. मी इतकी माझी कंबर आणि पाठ दुखतंय, तुम्हाला काय सांगू, एवढ्या गोळ्या आणल्या मी काल. <clears throat> मला आता झोपायचे, पण म्हटलं चला यांना रेसिपी दाखवू भज्यांची. निशाला म्हटलं मी तुला थोडं थोडं दाखवते, तू कर. तर तिने मी दाखवलं थोडंसं आणि तिने बाकीचं केलं. आणि माझ्याकडनं होत नाही आता. मी ते शेंगा खाल्ल्या, गोळ्या खायच्या अजून. गोळ्या खाल्ल्या का मी आता झोपते संध्याकाळपर्यंत. संध्याकाळी माल येणार आहे, त्याच्यासाठी मला जावंच लागतं. मी जर गेले नाही तर माझे माल जे असतात त्या धंद्यामध्ये कॉम्पिटिशन असतात, त्याच्यामुळे माझे वकील मग लोक घेतात कमी जास्त करून, नाही बा आम्हाला द्या, याच्यानंतर आम्ही घेऊ, तुम्हाला 5-50 रुपयाने जाळी मागं वाढून देऊ. तर याच्यामुळे मला ते कामाला जावं लागतं, कारण आपले माल दुसरीकडे नको झाले. शक्यतो ते शेतकरी देत नाही मला विचारल्याशिवाय, पण मग दुसरं कोणी नाही ना माझ्यासारखं तिथं थांबणार, त्याच्यामुळे मग मला जावंच लागतं.
तर मी पण छान असे मस्त गरम गरम जरा 2-3 भजे खाल्ले, खूप छान झालेले आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की ट्राय करा, नक्की नक्की, कारण की इतकं छान लागतं. याच्या कचोरी पण जेव्हा मम्मी बनवते ना तेही दाखवू. अजून बऱ्याच दिवस 2-3 महिने आपल्याला हे दाणे मिळू म्हणजे या शेंगा मिळेल, तर आपण एक दिवशी मस्त कचोरी पण दाखवू मम्मी तुम्हाला, तीही खूप छान मम्मी करते. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.